नमस्कार. आज आपण एका मला वाटतं खूप जवळच्या विषयावर बोलणार आहोत, म्हणजे आपले हेतू आणि आपला तणाव. आपण बघतो धावपळ असते, कामाचा ताण, नात्यांमध्ये तणाव, पण कधी आपण विचार करतो का की या सगळ्यामागे आपल्या कृतीमागचा उद्देश तो कारणीभूत असू शकतो?
हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे, कारण आपण काय करतो की तणावाची कारणं बाहेर शोधतो बहुतेक वेळा, म्हणजे परिस्थिती, लोक.
बरोबर.
पण आपल्या आत काय चाललंय, आपलं इंटेन्शन काय आहे, याकडे आपलं लक्ष जातं का, हा प्रश्न आहे.
अगदी. आणि याच गोष्टीवर, म्हणजे आपल्या आतल्या पैलूवर Vidyavachaspati Vidyanand यांचं एक लेखन आहे, खूप विचार करायला लावणारं.
हो.
त्यांचे एक वाक्य आहे जे आजच्या आपल्या चर्चेसाठी एकदम परफेक्ट आहे, सद्भावना असेल तर तणाव कधीच नसेल. आता हे ऐकल्यावर वाटतं, अरे इतकं सोपं आहे हे.
हो, वाक्य साधं आहे पण त्याचा अर्थ खूप खोल आहे असं मला वाटतं. ते आपल्याला थेट तणावाच्या मुळाशीच घेऊन जातं की नाही?
अगदी. त्यांच्या म्हणण्यानुसार जर आपले उद्देश, आपले हेतू शुद्ध असतील, प्रामाणिक असतील ना, तर बाहेरची परिस्थिती कशी का असेना आपल्याला तणाव नाही जाणवणार.
बरोबर.
चला तर मग आज हाच विचार जरा नीट समजून घेऊया. काय आहे हे नक्की नातं हेतू आणि तणावाचं?
नक्कीच. हा एक वेगळा अँगल आहे आपल्या मानसिक शांततेकडे बघण्याचा. म्हणजे आपण जे करतो त्यामागचा का, म्हणजे वाय, तो किती महत्वाचा आहे आपल्या मानसिक स्थितीसाठी हे यातून कळतं.
तर मग सुरुवात इथून करूया की लेखकाच्या मते हा तणाव येतो तरी कशामुळे? त्यांनी काही कारणं दिली आहेत, जसं स्वार्थ, अहंकार, दिखावापणा किंवा चुकीच्या अपेक्षा.
हो.
या गोष्टी कशा प्रकारे तणाव निर्माण करतात आपल्या मनात?
हो. लेखनानुसार कसं आहे की तणावाचं एक मोठं कारण म्हणजे आपल्या आतला संघर्ष.
आतला संघर्ष?
हो, म्हणजे जेव्हा आपण फक्त स्वतःच्या फायद्यासाठी, म्हणजे स्वार्थापोटी, किंवा लोकांना इम्प्रेस करण्यासाठी, म्हणजे दिखावा, किंवा आपलं इगो जपण्यासाठी काही करतो, तेव्हा काय होतं की आपण आपल्या खऱ्या सेल्फपासून दूर जातो. एक प्रकारचा मुखवटा घालतो आपण.
म्हणजे जे आहोत ते न दाखवता काहीतरी वेगळं भासवण्याचा प्रयत्न करतो. हे तर कळत नकळत बरेच जण करतात असं वाटतं मला.
अगदी. आणि हा जो फरक असतो ना, आपलं असणं आणि दाखवणं, तोच आतल्या तणाव निर्माण करतो.
हो.
लेखात म्हणलंय तसं की तणाव बहुतेकदा इतरांना दाखवण्यासाठी किंवा स्वतःचं खरं लपवण्यासाठी येतो.
अच्छा.
म्हणजे आपण आतून एक असतो आणि बाहेरून वेगळं दाखवतो. मग वागण्यात सहजता राहत नाही. एक प्रकारचं, काय म्हणतात त्याला, ओझं वाटू लागतं.
की कधी उघडं पडेल आपलं खोटं, अशी भीती.
बरोबर. आपलं खरं स्वरूप कळेल का लोकांना, ही भीती, ही काळजी, हेच तणावाचं रूप घेतं हळूहळू.
हे फार महत्वाचं विश्लेषण आहे. म्हणजे तणावाचं मूळ बाहेरच्या जगात नाहीये तितकं, ते आपल्या आतल्या या दुहेरीपणात आहे.
हो.
आणि मग इथेच सद्भावना हा शब्द येतो, बरोबर?
अगदी.
लेखनात सद्भावना म्हणजे काय म्हटलंय? स्वच्छ आणि शुद्ध उद्देश. हे जरा आणखी स्पष्ट करता येईल?
नक्कीच. सद्भावना म्हणजे काय, तर अशी कृती ज्याच्यामागे कुठलाही स्वार्थी हेतू नाहीये, लपलेला अजेंडा नाही.
काही दाखवायचं नाहीये, फक्त एक प्रामाणिक चांगला उद्देश आहे. म्हणजे समजा कोणाला मदत करायची आहे तर ती फक्त मदत म्हणून करायची.
त्यातून काहीतरी परत मिळेल किंवा लोक वाहवा करतील म्हणून नाही.
अजिबात नाही. किंवा एखादं काम करायचंय तर ते फक्त ते काम चांगलं व्हावं म्हणून, कुणीतरी बघेल आणि माझं कौतुक करेल यासाठी नाही.
म्हणजे कृती आणि हेतू यात पूर्णपणे प्रामाणिकपणा. पण मग ह्यामुळे तणाव कसा कमी होतो? म्हणजे फक्त उद्देश चांगला ठेवला की झालं?
हो, इथेच तर खरी गंमत आहे. जेव्हा कृतीमागे सद्भावना असते ना, तेव्हा तो आतला संघर्षच संपतो. कारण आपण जे आहोत तेच दाखवत असतो, काही लपवण्यासारखं नसतं. मग भीती, काळजी नसते. आणि यामुळे काय होतं तर लेखनानुसार सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं लक्ष आहे ना, ते परिणामांवरून हटतं आणि ते आपल्या हेतूवर आणि कृतीवर येतं.
हां, विचार करण्यासारखा मुद्दा आहे. म्हणजे आपण काय मिळवतो यापेक्षा आपण कोणत्या भावनेने करतोय ते जास्त महत्वाचं ठरतं.
तसंच काहीसं. म्हणजे बघा, जेव्हा आपला हेतू शुद्ध असतो तेव्हा आपण आपल्या कंट्रोलमध्ये काय आहे त्यावर लक्ष देतो, म्हणजे आपली कृती आणि आपला उद्देश. परिणाम तर आपल्या हातात नसतात नेहमी. ते मिळाले काय किंवा नाही मिळाले काय, आपल्या आतल्या शांततेवर त्याचा परिणाम होत नाही. का? कारण आपलं समाधान त्या शुद्ध हेतूने केलेल्या कृतीतच असतं. आणि यातूनच मग ते सद्भावनेचे फायदे दिसतात जे लेखनात सांगितले आहेत. पहिलं म्हणजे मनशांती.
कारण आत संघर्ष नाही, अपराधी भावना नाही.
अगदी. मग विश्वास, आपला प्रामाणिकपणा लोकांना जाणवतो, त्यामुळे नात्यांमध्ये, व्यवहारात विश्वास वाढतो.
हो, हे तर आहेच.
तिसरं, नात्यांतर दृढता. स्वार्थ किंवा दिखावा नसला की गैरसमज टळतात, मोकळेपणा येतो नात्यात, समजूतदारपणा वाढतो. आणि चौथं, जे मला खूप महत्वाचं वाटतं, धैर्य आणि स्थैर्य.
ते कसं?
कारण जेव्हा हेतू शुद्ध असतो ना, तेव्हा समजा अपयश आलं किंवा कोणी टीका केली तरी माणूस खचून जात नाही. त्याची कमिटमेंट परिणामांशी नसते, तर त्याच्या प्रामाणिक प्रयत्नांशी असते. त्याला एक आतून बळ मिळतं.
हे फायदे ऐकायला खरंच खूप छान वाटतात, पण हे प्रत्यक्ष व्यवहारात कसं दिसतं? मला वाटतं ते शिक्षकाचं उदाहरण दिले लेखनात, ते इथे अगदी बरोबर लागू होते. काय आहे ते उदाहरण?
हो, ते उदाहरण खूप छान आहे. ते या सगळ्या संकल्पनांना एकदम स्पष्ट करतं. समजा दोन शिक्षक आहेत.
ठीक आहे.
एक शिक्षक आहे ज्याचा उद्देश आहे फक्त मुलांना ज्ञान मिळावं, त्यांची समज वाढावी, त्यांना शिकण्यात मजा यावी. तो अगदी मनापासून शिकवतो, कारण त्याला शिकवण्यात आणि ज्ञान देण्यात आनंद मिळतो.
शुद्ध हेतू आहे त्याचा.
बरोबर. आता दुसरा शिक्षक आहे, तो शिकवतो कारण त्याला शाळेतलं बेस्ट टीचर अवॉर्ड हवाय, किंवा चांगले निकाल लावून वरिष्ठांकडून कौतुक मिळवायचे, किंवा समाजात मान हवाय.
म्हणजे उद्देश पूर्णपणे वेगळे आहेत दोघांचे.
अगदी. आता तणावाचा विचार करा. जो शिक्षक फक्त अवॉर्डसाठी किंवा कौतुकासाठी शिकवतो, तो सतत प्रेशरखाली असतो.
हो ना.
निकाल कसा लागेल, मुलं काय म्हणतील, पालक खुश आहेत का, या चिंता त्याला सतत पोखरत असतात. कारण त्याचं सगळं लक्ष बाहेरच्या मान्यतेवर आहे. थोडं जरी मनासारखं झालं नाही की तो अस्वस्थ होतो, तणावात येतो.
आणि पहिला शिक्षक, ज्याचा हेतू फक्त ज्ञान देणं आहे?
त्याच्या बाबतीत वेगळं घडतं. त्याचा हेतू आतला आहे, शिकवण्याचा आनंद आणि विद्यार्थ्यांचं भलं. त्यामुळे तो निकालाची किंवा लोक काय म्हणतील याची अवास्तव चिंता नाही करत.
म्हणजे तो प्रयत्न करणार नाही असं नाही.
नाही, प्रयत्न नक्कीच करेल चांगल्या निकालासाठी, पण त्याचं सुख दुःख त्यावर अवलंबून नसतं. त्याचं समाधान त्याच्या कृतीत आहे. लेखनात जसं म्हटलंय, आपले उद्देश स्पष्ट असतील तर लोक काहीही बोलले तरी मन अस्वस्थ होत नाही. हे इथे तंतोतंत लागू होतं.
बरोबर.
त्याचा हेतू शुद्ध असल्यामुळे तो बाहेरच्या गोष्टींनी फारसा डिस्टर्ब होत नाही. त्याला एक प्रकारची स्थिरता मिळते आतून.
हे उदाहरण खरंच खूप खूप प्रभावी आहे. ते एकदम स्पष्ट करतंय की परिस्थिती जरी सारखी असली तरी फक्त हेतू वेगळा असल्यामुळे तणावाचा अनुभव किती बदलू शकतो.
बरोबर.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? लेखकाचा मुख्य भर कशावर आहे? म्हणजे असं म्हणता येईल की ही सद्भावना हेच आहे तणावमुक्त जीवनाचं रहस्य, गुरुकिल्ली?
निश्चितच. मला वाटतं लेखनाचा गाभा हाच आहे. सद्भावना म्हणजे फक्त एक चांगली गोष्ट नाहीये, ती एक मानसिक स्थिती आहे जी आपल्याला तणावापासून वाचवते. जेव्हा आपले हेतू शुद्ध असतात तेव्हा आपण त्या परिणामांच्या टेन्शनमधून बाहेर पडतो. यश आलं काय, अपयश आलं काय, मान मिळालं काय, अपमान झाला काय, या गोष्टी महत्त्वाच्या असल्या तरी त्या आपल्या आतल्या शांततेला धक्का लावू शकत नाहीत.
कारण शांततेचा सोर्स बाहेर नाही आहे, तो आत आहे.
आत.
आपल्या शुद्ध हेतूत.
अगदी अगदी बरोबर.
म्हणजे पूर्ण फोकस आतल्या बाजूला, आपल्या उद्देशांवर, आपल्या प्रामाणिकपणावर. हे ऐकायला ठीक वाटतं, पण हे आचरणात आणणं ते तितकं सोपं असेल का? कारण जगात वावरताना बाहेरच्या गोष्टींचा प्रभाव तर पडतोच ना.
नक्कीच सोपं नाहीये, मान्य आहे. पण लेखक हेच सांगू पाहतायत की खरी लढाई बाहेरच्या जगाशी नाहीये, ती आपल्या आतल्या जगाशी आहे.
स्वतःशीच.
हो. आपलं लक्ष बाहेरच्या परिणामांवर कंट्रोल ठेवण्याऐवजी आपल्या आतल्या हेतूवर केंद्रित करणं हाच तणावमुक्तीचा मार्ग आहे. ही जी आतली शुद्धता आहे ना, तीच आपल्याला कुठल्याही परिस्थितीत शांत आणि स्थिर राहायला मदत करते. लेखाच्या शेवटी जसं म्हटलंय, मन स्वच्छ असेल, हेतू शुद्ध असेल तर जीवनात तणावाची छायासुद्धा भटकत नाही. हे वाक्य फक्त ऑप्टिमिझम नाहीये, ते एका मानसिक टेक्निककडे बोट दाखवते.
खरंच हा विचार खूप वेगळा आहे आणि अंतर्मुख करायला लावणारा आहे. थोडक्यात सांगायचं तर Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातून हाच बोध मिळतो की तणावाला तोंड देण्यासाठी बाहेरची परिस्थिती बदलण्यापेक्षा आपल्या कृतींमागचे हेतू तपासणं आणि ते अधिकाधिक शुद्ध, प्रामाणिक कसे ठेवता येतील ह्याचा विचार करणं हा जास्त महत्वाचा आणि टिकणारा मार्ग असू शकतो.
अगदी बरोबर. हा एक आतल्यातून बाहेर म्हणजे इनसाइड आउट अप्रोच आहे. आपण आतून कसे आहोत याचा थेट परिणाम आपण बाहेरच्या जगाला कसा अनुभवतो यावर होतो.
हो.
आणि हा विचार इथेच थांबत नाही. तो आपल्याला काही पुढचे प्रश्न विचारायला लावतो.
अच्छा, कोणते प्रश्न?
पहिला म्हणजे, जर सद्भावनेने वागणं हे वैयक्तिक पातळीवर तणाव कमी करतंय, तर समाजात जर मोठ्या प्रमाणावर लोकांनी हे तत्व वापरलं तर?
तर काय होईल?
हो, म्हणजे समाजातला एकूण संघर्ष, अविश्वास, ती स्पर्धा हे कमी होऊ शकेल का? म्हणजे एका व्यक्तीच्या शुद्ध हेतूचा परिणाम जसा त्याच्यापुरता नसतो, तसा अनेकांच्या शुद्ध हेतूंचा एकत्रित परिणाम समाजावर कसा दिसेल?
हा खूप मोठा आणि विचार करायला लावणारा प्रश्न आहे खरं तर. समाजाच्या मानसिक आरोग्याचा प्रश्न झाला हा.
हो. आणि दुसरा, जो जास्त वैयक्तिक पातळीवरचा आहे, की हे सगळं ऐकल्यावर, समजल्यावर एका सामान्य माणसाने स्वतःमध्ये ही सद्भावना जाणीवपूर्वक कशी वाढवायची? आपले हेतू खरंच शुद्ध आहेत की त्यात काही भेसळ आहे, हे ओळखायचं कसं?
आणि जर भेसळ दिसली तर ती काढायची कशी?
बरोबर, कारण हेतू तपासणं आणि शुद्ध करणं ही सुद्धा एक साधनाच आहे की नाही?
खरंय. फक्त थिअरी पुरेशी नाहीये. ते प्रत्यक्षात जगण्याचा भाग कसा बनवायचा हा खरा प्रश्न आहे. हे मुद्दे नक्कीच विचार करण्यासारखे आहेत आणि प्रत्येकाने स्वतःला विचारण्यासारखे आहेत.
विचार करणं, हेतूंच्या या प्रवासावर विचार करायला लावणं हेच महत्वाचं.